नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर.
नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील रिसनगाव येथील शेकडो हेक्टर वनजमिनीवर गावातील काही ग्रामस्थांनी अतिक्रमण करून शेड उभारण्यात आले होते. सदरील वनजमिनीवर वन विभागाने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटवून कारवाई केल्याने वनजमिनीवरील अतिक्रमण करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले असून या कारवाईचा अतिक्रमणधारकांनी चांगला धसका घेतलाय. लोहा वन परिमंडळ अंतर्गत नियत क्षेत्र रिसनगाव परिक्षेत्रात वन विभागाची मोठ्या प्रमाणात जमीन असून वनकक्ष क्रमांक 563 अंतर्गत गट क्रमांक 657 मधील वन जमिनीवर गावातील काही मंडळीकडून कसण्यासाठी ताब्यात घेऊन ती वहिती करण्याचे काम सुरू केले होते. तसेच सदर ठिकाणी मोठे पत्र्याचे शेड उभारले होते. अनेक वेळा सांगून सदरील अतिक्रमणधारक जमीन सोडण्यास तयार नसल्याने अखेर वन विभागाने पोलीस बंदोबस्तात घेऊन सदरील अतिक्रमण हटवले. ही कारवाई नांदेड वन विभागाचे उपवन संरक्षक केशव वाबळे, सहाय्यक वन संरक्षक भीमसिंह ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी संदीप शिंदे आणि कृष्णा राठोड यांच्या नेतृत्वाखाली मुखेडचे वनपरिक्षेत्र अधिकारी सागर हराळ, माळाकोळीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय नीलपत्रेवार यांच्या उपस्थितीत अतिक्रमण हटवून ही कारवाई करण्यात आली आहे. यावेळी गावचे सरपंच प्रकाश पाटील पवार उपस्थित होते. सदर अतिक्रमण हटाव मोहिमेत वनपाल अशोक क्यादरवाड, उद्धव मोकले, ST Alone, वनरक्षक पांढुर्णे, घुगे, राठोड, पंढरे, मुंडे, शेख, श्रीमती नागरगोजे, BN Sonkamble, Gopulwar, Ghodke, Dhamma Sonkamble, वाहन चालक गुलाब जाधव, आनंदा राऊत, अविनाश वागतकर, वनमजूर बाबर, नारायण शेवडीकर, बगाडे, वनमजूर मोकले, शिंदे, रामा पवार आदी कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, GK news, Loha, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.